कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस हे परत राजकारणात गुंतलं जातं आहे की काय अशी प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना भीती आहे. पण विनंती करतो सगळ्यांना आपल्यामार्फत की असं करू नये. सावंतवाडी टर्मिनस हा विषय सावंतवाडीच्या डेव्हलपमेंटसाठीच किंवा त्याच दृष्टिकोनाने बघावा. जिल्हा प्रशासनाला आम्ही कुठेतरी सव्वीस जानेवारीची नोटीस दिलेली आणि ह्याच गोष्टीचं पावित्र्य राखून नागपूर मडगावचा हॉल्ट त्यांनी आम्हाला दिला. पण ज्या आमच्या महत्त्वाच्या डिमांड आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही लढा काही सोडणार नाही. ह्याच गोष्टीमुळे सव्वीस जानेवारीला रेल रोकोचा लवकरच प्रस्ताव हा आम्ही रेल्वे प्रशासनाला पाठवू, नोटीस रेल्वे प्रशासनाला आणि कोकण रेल्वेला पाठवू. तसंच लोकप्रतिनिधींना परत एकदा विनंती करू की सावंतवाडी टर्मिनसचा समावेश हा अमृत भारत स्थानक योजनेतनं करावा. राज्य शासनाचे आम्ही आभारीच आहोत की त्यांनी एवढा फंड आम्हाला दिलेला आहे, पण तो फंड जर चुकीचा उपयोग केला जात असेल किंवा महत्त्वाच्या गोष्टी जर त्या फंडमधनं होत नसतील तर ह्या फंडचा काही उपयोग नाही. त्यामुळे राज्य शासनाचे आभार मानतच हा फंड त्यांनी त्यांचा सदुपयोग सदुपयोगी आणावा ह्यासाठी मी त्यांना एक विनंती करतो. आणि सावंतवाडी टर्मिनसचं काम, सावंतवाडी टर्मिनसचं भविष्य एक थोड्याच वर्षात किंवा थोड्याच महिन्यांमध्ये परिपूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही रेल रोको करणार आहोत. एक लवकरच ह्याची नोटीस आम्ही प्रत्येकांना पाठवू आणि तिलारी धरणातनं पाणी योजना पण मंजूर झालेली आहे, त्याचंही काम लवकरच आता जिल्हा परिषद ही चालू करणार आहे. त्यासाठी मी राज्य शासनाचे आभार मानतो. बघा, ह्या सगळ्या गोष्टीसाठी राज्य शासन जर आम्हाला मदत करतंय तर आम्ही त्यांचे ऋणी आहोत, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच राजकारण आणायचं नाही आहे. पण मगाशी सांगितलं तसं हा फंड जर चुकीच्या गोष्टींसाठी वापरण्यात आणला जा जाणार असेल तर ह्याचा प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना काहीही उपयोग नाही आहे. ह्याच गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सव्वीस जानेवारीला सर्व तमाम सावंतवाडीकरांना विनंती करतो की आपल्या भविष्यासाठी भांडा, आपल्या भविष्यासाठी रस्त्यावर उतरा आणि आपल्या हक्काचं आहे ते जे काय आहे ते मिळवा, एवढीच मी आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो आणि सावंतवाडी टर्मिनस लवकरच परिपूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
राज्य सरकारचे पैसे येत नसतील, म्हणजे होऊ शकत नसेल, तर केंद्रात सुद्धा सरकारमध्ये राणेसाहेब आहेत, राणेसाहेबांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावा. दोघांचाही स दोघेही एकाच विचाराच्या सरकार सरकारात आहेत, त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावेत ना. जो प्लॅटफॉर्मसाठीचा जो काय पैसे केंद्र सरकारकडून मिळाले मिळतील त्यांनी मिळवावेत, तिथे आपलं वजन खर्ची घालावं. आणि तो होत नाही, केंद्र सरकार पैसे देत नाही म्हणून काहीतरी खर्च करायचे, हा पर्याय होऊ शकत नाही. त्याच्यामुळे काय होईल, उद्या वुडन कॉटेजेस बनतात आणि ती जागा व्यापली जाईल आणि तिथे चौथा प्लॅटफॉर्म करायला जागा शिल्लक नाही राहिली तर परत नवीन अडचणी निर्माण होतील. म्हणजे त्याच्यातून सावंतवाडी टर्मिनल व्हायला अडथळेच निर्माण होतील. तर ते हे आम्हाला ते कॉटेजेस करून तुम्ही टर्मिनलच्या ह्याची दारं बंद करणार की काय असा संशय यायला लागला. इलेक्शन पूर्वी तुम्ही एक वेगळं म्हणत होता की आम्ही टर्मिनलसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, आता टर्मिनलबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही. हे तुमच्या ज्या तडजोडी झाल्या त्याच्या त्यालाच धरून तुम्ही ही, ही भूमिका बदलली की काय असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागला.
आणि सांगायला स्थानक योजना ही उडपी स्टेशन आणि मडगाव स्टेशनला लागू झालेली आहे. तशीच अमृत भारत स्थानक योजना ही सावंतवाडी टर्मिनससाठी लागू होऊ शकते. फक्त आपलं पाठपुरावा तेवढा हवा, लोकप्रतिनिधींची इच्छा हवी तर या गोष्टी होऊ शकतात.